देशभरामध्ये गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर लातूर येथे वसुंधरा प्रतिष्ठानच्या वतीने गणरायाचा आगमन एक अनोख्या पद्धतीनं करण्यात आला. या येथे झाडे लावा, झाडे जगवा, तसेच गणरायाच्या वृक्ष लागवड अशा पद्धतीने त्यांनी थीम्स केलेली आहे. काय त्यांची संकल्पना आहे जाणून घेण्यासाठी वसुंधरा प्रतिष्ठानचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काय आपली संकल्पना आहे?
देव दगडात नाही, देव देवळात नाही, तर देव झाडात आहे, अशी संकल्पना घेऊन 2016 साली आम्ही झाडाचा गणपती या देशामध्ये आम्ही सुरू केला. या माध्यमातून वृक्ष लागवड आणि संवर्धन ही काळाची गरज आहे हे सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण यावर्षीची थीम बघता की स्वतः झाडामधून एक गणपतीची आम्ही मूर्ती साकारलेली आहे आणि या माध्यमातून स्वतः झाड म्हणजे स्वतः गणपती बाप्पा झाड लावत आहेत. म्हणजे मानवाला सांगून सांगून देव थकलेत आणि आता स्वतः देव वृक्षारोपण करत आहेत, अशी एक थीम आमची आहे. आणि वृक्षांची चळवळ ही खऱ्या अर्थानं लोक चळवळ झाली पाहिजे यासाठी गेल्या 10 वर्षापासून वसुंधरा प्रतिष्ठान काम करते आणि दरवर्षी वेगळी संकल्पना घेऊन आम्ही या गणेश उत्सव त्या ठिकाणी साजरा करत असतो.
काय नाव दादा आपला, काय संकल्पना आहे?
वृक्षाची चळवळ खूप मोठी आहे. आपल्या प्रतिष्ठानचं एकच चळवळ आहे की वृक्ष लागवड आणि त्याचं संवर्धन होणे हेच एक मुख्य उद्देश आहे.
आता ही प्रतिष्ठानमध्ये किती प्रत्येक समाजाचे लोक आहेत. आज तुम्ही पण एक समाजातून येता आणि त्या ह्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, कसं वाटतंय आणि ह्याची काय तुम्ही म्हणजे आव्हान करणार आहे?
खूप आनंद वाटतंय. इथं या प्रतिष्ठानमध्ये जात पात असला काही प्रकार नाही. मी एक मुस्लिम समाजातून या प्रतिष्ठानला जोडलेला आहे खूप 8 वर्षापासून आणि आनंद वाटतो या कामामध्ये.
नक्कीच. वकील साहेब, मला सांगा, ही जी संकल्पना आहे, आता हे तुम्ही शहरात तर राबवताच, पण ग्रामीण भागामध्ये ह्याचं कशा पद्धतीने ह्याचं झाडे लावतात?
ग्रामीण भागामध्ये आम्ही म्हणजे आपल्या गणपतीच्या नावानं, वृक्षरूपी गणरायाच्या नावानं दरवर्षी आपण लातूर जिल्ह्यातील गणेश मंडळाची नोंदणी करून घेतो आणि एक गणपती 21 वृक्ष उपक्रम हा आम्ही मागच्या वर्षीपर्यंत राबवत होतो. यावर्षी एक गणपती 51 वृक्ष असा उपक्रम राबवतो आणि आम्ही लातूर जिल्ह्यातल्या मॅक्झिमम जेवढं होईल तेवढ्या सर्व गणेश मंडळासोबत घेऊन वृक्ष लागवडीचा मध्ये सहभाग करून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि ही वसुंधरा प्रतिष्ठाननं चालू केलेली जी वृक्ष चळवळ आहे ती नुसती आपल्या प्रतिष्ठानपुरतंच मर्यादित न राहता हे पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये कसं पसरवता येईल यासाठी आम्ही कार्य करत आहोत.
आता हे दानच्या पैशाच्या माध्यमातून हे झाड घेत आहे, हे काय आहे म्हणजे?
म्हणजे जे कोणी भाविक भक्त इथं दर्शनासाठी वृक्षरूपी गणरायाच्या दर्शनासाठी येतात आणि जे स्वखुशीनं कोणी 5 रुपये, कोणी 10 रुपये, कोणी 100 रुपये जी वर्गणी देतं, जे लास्टच्या दिवशी 11व्या दिवशी ज्या दिवशी आपण विसर्जन करतो त्यानंतर एक जी झालेली एक अमाऊंट जी रक्कम जमा झालेली असते त्या रकमेतून आम्ही लातूर शहरातल्या कुठल्याही एका नर्सरीतून झाडे घेऊन त्याचं वृक्षारोपण करतो दरवर्षी.
नक्कीच. वसुंधरा प्रतिष्ठानमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे महिलांचा मोठा सहभाग आहे. या बद्दल महिलांना काय वाटतंय, काय सांगाल, कशा पद्धतीने ही संकल्पना असते आपली?
नमस्कार, मी सौ प्रीतम जाधव आणि आपली ही जी कन्सेप्ट आहे, इको फ्रेंडली गणेशा अशी आपली कन्सेप्ट आहे. अगदी प्युअर मातीपासून बनवलेला, झाडाच्या बुंद्याला मातीपासून बनवलेला गणपती अशी आपली कन्सेप्ट आहे. आणि बाकी तर माहिती तुम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेलीच आहे. पण मी महिला म्हणून एक महिला सबलीकरणाचं काम करण्याचं जो नेतृत्व असतं, तर त्यासाठी मी इथे जोडली गेलेली आहे. या माध्यमातून झाडे लावत लावत आम्ही अनेक महिलांचंसुद्धा सबलीकरण करत असतो. तसंच आपण ह्या 10 दिवसाच्या गणपतीमध्ये महिलांसाठी अनेक अनेक असे उपक्रम घेत आहोत, ज्यामध्ये महिलांना एंटरटेनमेंट तर होईलच, पण त्यातनं चार पैसे कमवण्याची संधीसुद्धा मिळेल.
महिलांना काय आव्हान करणार?
महिलांनाच नाही तर सर्वांनाच आवाहन करेन या माध्यमातून की सगळ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा, कारण ही आपली काळाची गरज आहे.
नक्कीच झाडे लावा, झाडे जगवा हे एक उद्देश घेऊन वसुंधरा प्रतिष्ठान लातूरभरामध्ये काम करत आहे आणि यांच्या कामाला यश येईल बाप्पाचरणी अशी प्रार्थनाही आपण करूया. Asif Patel, news state Maharashtra, Latur.